पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वच्छ भारत मिशन अंतर्गत पहिल्यांदा ठाणे जिल्ह्यातील चारशे एकतीस गावांमध्ये बुधवारी स्वच्छतेचा पायापलट प्रकल्प राबवला जाणार आहे. जिल्ह्यातील या गावांमध्ये एकाच वेळेला लोकसहभागातून हा स्वच्छतेचा जागर केला जाणार आहे. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, केंद्र सरकारचा पंचायती राज विभाग आणि ठाणे जिल्हा परिषदेच्या वतीनं हा उपक्रम गावागावात राबवण्यात येईल, अशी माहिती केंद्रीय पंचायती राज राज्यमंत्री कपिल मोरेश्वर पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार सत्तेचाळीसमध्ये भारताला विकसित राष्ट्र करण्याचं ध्येय ठेवलं आहे. भारताचा मोठा भाग हा ग्रामीण आहे. ग्रामीण भारताचा विकास झाल्याशिवाय भारताची विकसित राष्ट्र म्हणून ओळख निर्माण होणार नाही. त्याचबरोबर केंद्र सरकारच्या पंचायती राज विभागानं निश्चित केलेल्या नऊ शाश्वत विकास ध्येयातील स्वच्छ आणि हरित गाव आणि आरोग्यदायी गाव या दोन संकल्पनानुसार ठाणे जिल्ह्यातील चारशे एकतीस ग्रामपंचायतींच्या गावखेड्यामधील रस्ते, गल्या, मैदानं इत्यादी लोकसहभागातून स्वच्छ केले जातील, असं पाटील यांनी सांगितलं. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समिती सभागृहात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळेला ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज जिंदल, अतिरिक्त जिल्हाधिकारी मनीषा जायभाये उपस्थित होते.
पहिल्यांदा आपण हे स्वच्छता अभियान राबवूया. मग कधी राबवूया? तर नवीन वर्षाचा काहीतरी संकल्प एक आपण करत असतो, म्हणून माझ्या मनामध्ये आलं की आपण एक जानेवारीला राबवूया. पण समोर असं आलं की नवीन वर्षा नवीन वर्ष साजरा करण्यासाठी बरेच लोक बाहेर जातात, एक तारखेला परत येत नाही. मग आम्ही तीन तारखेला नेलं. तीन तारखेला नवीन वर्षाचा संकल्प म्हणून ठाणे ग्रामीण जिल्हा हा स्वच्छ करण्याचं अभियान जिल्हा परिषद ठाणे जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान आणि पंचायती राज मंत्रालय भारत सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने सगळ्या ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ, सर्व पक्षाचे लोक, सर्व प्रतिष्ठित नागरिक, जे राजकारणात नाही असेही समाजकारणात असलेले लोक, ह्यांना सगळ्यांना आम्ही आवाहन केलं आणि सगळ्यांनी या अभियानामध्ये सहभागी होऊन हे स्वच्छता अभियान आपल्यासाठी कसं उपयुक्त आहे ह्याची जाणीव प्रत्येकाला व्हावी. आणि मोदीजींनी आता जो संकल्प केला की आपल्या देशाच्या स्वातंत्र्याला शंभर वर्षे पूर्ण होतील तेव्हा आपण दोन हजार सत्तेचाळीसमध्ये असू, दोन हजार सत्तेचाळीसमध्ये आपला भारत देश हा विकसित भारत म्हणून आपल्याला बघायला मिळेल, अशा प्रकारचा जो मोदीजींचा संकल्प आहे त्याच्याप्रमाणे त्यांनी आतापासून कामाला सुरुवात केलेली आहे.